SANGLI राजवाडा चौक येथे असलेल्या राज्य कामगार विमा सोसायटी सेवा दवाखान्यातील डॉक्टर रूमचे कुलूप तोडून त्यात ठेवलेल्या जनरेटरच्या पाच बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सफाई कामगार अजय बैजू पंडित यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. SANGLIतील राजवाडा चौक येथे राज्य कामगार विमा सोसायटी सेवा दवाखाना आहे. दवाखान्यातील सफाई कर्मचारी अजय पंडित हे नेहमीप्रमाणे सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास दवाखाना बंद करून घरी गेले होते आणि यावेळी मंगळवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दवाखान्यातील डॉक्टर रूमचे कुलूप तोडून त्या ठिकाणी ठेवलेल्या पंचवीस हजारांच्या पाच जनरेटर बॅटरी चोरून पलायन केले. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पंडित हे दवाखाना उघडण्यासाठी आले असता त्यांना सदर चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.